आजपासून छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनावरील पोलीस शिपाई भरती यासाठी पुरुष उमेदवारांची शैक्षणिक पात्रता आणि मैदानी चाचणीला सुरुवात करण्यात आली आहे. ही संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी अत्यंत बारकाईने आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भरती प्रक्रियेचं नियोजन करण्यात आलं आहे. संपूर्ण मैदानाचा परिसर CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आला आहे, तर भरती प्रक्रियेचे चित्रीकरण देखील करण्यात येत आहे. आज 1000 पुरुष उमेदवारांना चाचणीकरिता बोलवण्यात आलं होतं. यापैकी 638 उमेदवार हे शैक्षणिक आणि शारीरिक चाचणीकरिता उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा दलाचे पोलीस आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती 2022-23च्या अनुषंगाने 126 पोलीस शिपाई आणि 21 चालक पोलीस शिपाई पदांकरिता एकूण 7140 उमेदवारांनी आवेदनपत्र सादर केले. यामध्ये महिला पोलीस शिपाईकरिता 39 पदे असून याकरिता 865 आवेदनपत्र आलेले आहेत. महिला चालक या 6 पदांकरिता 172 महिला उमेदवारांनी आवेदनपत्र सादर केले. पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या नियंत्रणाखाली आजपासून पुरुष उमेदवारांची शैक्षणिक पात्रता आणि मैदानी चाचणीला सुरुवात करण्यात आली आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी अत्यंत बारकाईने आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भरती प्रक्रियेचं नियोजन केलंय. उमेदवारांची संपूर्ण नोंदणी ही बायोमॅट्रिक स्कॅनच्या आधारे करण्यात येत असून संपूर्ण मैदानाचा परिसर CCTV कॅमेऱ्यात कैद करण्यात आला आहे. संपूर्ण भरती प्रक्रियेचे चित्रीकरण करण्यात येत आहे. आज 1000 पुरुष उमेदवार यांना चाचणीकरिता बोलवण्यात आलं होतं. यापैकी 638 उमेदवार हे शैक्षणिक आणि शारीरिक चाचणीकरिता उपस्थित राहिले. यामध्ये 106 उमेदवार हे अपात्र झाले असून पात्र 532 उमेदवारांनी यशस्वीरित्या मैदानी चाचणी परीक्षा दिली आहे. भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवारांना अस्वस्थता वाटल्यास किंवा ते जखमी झाल्यास त्यांना तात्काळ उपचारासाठी डॉक्टर टीम आणि रुग्णवाहिका उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच पिण्याच्या पाण्यासह उमेदवारांकरिता अल्पोपहार आणि ORS युक्त पाणी याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे, जेणेकरून उमेदवारांना भरती प्रक्रियेमध्ये कुठलाही त्रास होणार नाही, अशी माहिती देखील देण्यात आली आहे.